तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे the advance farming या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. आज आपण टोमॅटो पिकावरील नागाळी व माल धरण्याबद्दल माहिती घेणार आहोत, तरी कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. एक नंबरला घ्यायचं आहे आपल्याला I I L कंपनीचं सोफिया. हे एक बुरशीनाशक असून यामध्ये हेक्झाकोनाझोल चार टक्के व कार्बनडिझम चौदा टक्के एवढा आढळून येतो व याचा वापर पंचवीस ते तीस मिली प्रतिपंप असून हे सर्व प्रकारच्या बुरशीजन्य रोगापासून आपल्या मालाचे संरक्षण करते. दोन नंबरला घ्यायचं आहे शिनवा. हे एक अळी व नागअळी नाशक असून हे चोवीस घंट्यामध्ये अळीचा पूर्णपणे नायनाट करते. याचा वापर दहा ते बारा मिली प्रतिपंप असून हे औषध फवारल्यानंतर याच्यावर दोन दिवस कोणतेही औषध फवारू नये. तीन नंबरला घ्यायचं आहे आपल्याला नोवा कंपनीचं एफ टू. हे एक फ्लॉवर इंडक्शन व फ्रूट डेव्हलपमेंट असून हे फळे व फुले धरण्यास मदत करते व याचा वापर दहा ते पंधरा मिली प्रतिपंप असा असतो. चार नंबरला घ्यायचे झिरो झिरो बावन्न चौतीस म्हणजेच वरखत. हे सुद्धा फुले व फळे धरण्यास मदत करते व याचा वापर शंभर ग्राम प्रतिपंप असा असतो. व सर्वात शेवटी म्हणजे पाच नंबरला घ्यायचं आहे आपल्याला अपसायटी म्हणजे स्टिकर. याचा वापर पाच ते सात मिली प्रतिपंप असून हे औषधी चिपकवून धरण्यास मदत करते. तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी कास्तकार कृषी सेवा केंद्र, कारंजा रोड, शेलू बाजार, तालुका मंगरुळनाथ, जिल्हा वाशिम येथे अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.